ये भाई साहब बोट लेके भाग रहे.
हे वासाड्यांना पावता येत
हे पाण्याच्या अशा आतमध्ये जातात वेल मासा.
आम्ही कळसांबड्याच्या डॅम मध्ये पोहायला आलोय, मुंबईवरून आलोय आणि
चला आता आम्ही काले महिले एकदम होऊन चाललेले आहेत धरणावरती आंघोळीला. दोन दिवस आंघोळी नाही केले आम्ही,
ही आणले दोन वेळा आणले
म्हणून आता आंघोळी झालं आमच्या आंघोळ घालायला.
आणि मला शिकायचं म्हणून मी चालवतो, जाम मस्त वाटते ही चालवायला.
कलर वरून तुम्ही बघितला असेल काय अवतार आहे आमचा. भेटू पुढं.
मस्त चढेल ते.
हम तुमको
आज तिथं ते आहे, गावात पोचलो नाही.
पण तो देवानंद आहे.
मस्करी नाही, काल आमचा पोचत नव्हता,
हे बा
हा
म्हणून हे बघा
दादाचा पण नव्हता पोचत.
इकडे
म्हणजे पहिल्यापेक्षा थोडस कमी पुण्यातले भारी.
और एक ब्लड. चला पुढे जाऊ द्या डायरेक्ट. आता एक गाडी गेली आमची पुढं. हे आता तुमचं काय चाललंय? निघणार आहेत की नाही? पाणी आम्ही कोण गेलाय? पाणी ती बॉटल अर्धीच ना. जे नवीन ड्रायव्हर आता गेलेले आहेत, फायनली पोहोचलेले आहेत सगळे ना.
मोबाईल टाकलाय.
हे तयारी करतात.
अरे याला येतं का पोहायला? अजिंक्य आहे का?
आर्यन शेठ डायरेक्ट इथून तयारीत लागलेले आहेत.
मला पण नाही मला कोण
जलपरा बनतो आता मी.
हा
<laughs> आज आहे का सुकून <laughs> थंडक.
आपण काल कुठं होतो आकाश? तिथे
काल आपण तिकडे होतो पलीकडच्या साईडला.
तिकडे समोर ना.
हो
तर काय जे आमचा
लेक नदी डॅम
ठीक आहे, धरण धरण
धरण धरण मला धरण तिकडे मुंबईमध्ये डॅम नाही तर लेक.
कोणाचा
लेक कोणाचं का ना असो.
लेक लेक कोणाचा लेक बच्चा इकडे आहे ना मोठा दगड, पण नाही पाण्यात जाईल.
हम्म पच्चा. आणि हे आमचे
ले खींच फोटो खींच.
लो गाइस, हमने कपड़े भी निकल ले.
तो नायक नायकचा सीन, नायकचा सीन.
आता नीड
बॉडी होणारच ना का? मग असं असं झालंच. अरे काय मग उड्या मारायचं.
अरे चल मार, चल
मग काय
आम्ही आमच्या
अरे कपडे काय कपडे आम्ही पण आणलेत.
चल आतमध्ये काय नको घालू, चल नंतरला.
कपडे येतील लोक,
कपडे देतील ना, ह्याचे पण कपडे
हो
हा
नाही पण आहेत.
तर मित्रांनो हे बघ भिजले ह्याचे तिकडं तिकडं जाऊ, तिकडं आपल्याला बाटल्या भेटतच असतात.
अरे तसंच जाणार आहेत. हे बघा मम्मीला नाव सांगणार.
बस बस झालं आलं.
<laughs> <laughs>
तिथून वकिलांना आलं.
चला बघू शकता, काल आपण त्या बाजूला होतो.
वाशील आणि असाच पटकन होशील.
कुठं होतो ते? उघडे चमन सगळे झालेले आहेत. बॉड्या बिड्या बघून घ्या, ज्याची पसंत येईल त्याला मेसेज करा. आणि हा नवीन अपडेट, आपली जागा तिकडे आहे.
तिकडे ना
हा, जेवढी दिसते तेवढी.
हे ना हिरवं असं तिकडे तिकडे हा हा तिकडेच आलेलो फणस वगैरे शोधायला, भेटलाच नाही.
हा, पणच नाही, सकाळ सगळं बंद झालंच आहे, संपवलं.
सगळं हे उलगलं.
तर काय आता आम्ही चाललोय पाण्यामध्ये. हे सगळे तर पाण्याच्या आतमध्येच आहे. मी आलो फोन घ्यायला. त्याला बघायला बघा.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
तर तुम्ही सगळे विचार करत असाल हा पोरगा कोण आहे.
तो तुम्हें पता नहीं है कौन है।
मी हा तेजसचा भाऊ, त्या काकूंचा पोरगा. तर आता बघू आपण की कोण जिंकतोय आणि कोण नाही. डन डन ठेवलेलं आहे.
यायचं का? थांब.
तर आता ही झाली आहे रेस स्टार्ट. आता बघू. आणि हा प्रत्येक हा बसकर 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 वेल नाही बुडत आहे. मग बस झालं.
हा, आपली धाव कैसी आहे? थोडी पलटी झाली.
हा दगड लागली
बघू वेळ केवढा घेतोय.
हे पाणी जाईल.
एन्जॉयमेंट रेकॉर्ड करायचं ना, स्वतः एन्जॉय करत उचलून जाशील.
हात नाही मारतोय, मार पाय मार.
हे बस झालं, चले.
आमची गाडी येते.
कुठे ती काठी?
आणि आम्ही पोहतोय. ते साहेब घाबरतायत.
डेअरी
हो,
इथे लाकूड कुठे बाजूला दिसत नाही.
थांब ना, कशाला येडाय काय?
नवीन प्लेअर आलेले आहेत. पाणी टाकले पार पार मोबाईल मध्ये, फुल मोबाईल मध्ये पाणीच पाणी आहे.
बचाव
पैसा बचाव.
हा चला, ओके, काय नाही काय नाही झालं.
ए मला घे मला.
इकडे बघा.
भावा दो आपण सगळीकडे
त्याच्यात कोणतरी मुतून फेकून दिली असेल.
<laughs> तुम्ही या पाण्यात पावलेत
ए बोट आहे का बघ, बोट जॅक स्पॅरोची.
तरी पण नाही नाही चिट्टी भेटते ना चिट्टी.
आणि हे बोट घेऊन फिरतायत. अरे फेक टॅशू,
ए मी दिसतोय का व्हिडिओ बघ.
तू व्हिडिओ मध्ये दिसत नाहीस तरी पण दिसशील तू.
हॅलो गाईस,
तिकडे गावले तिकडे बाहेर
हा हा, भावकी भावकी पण आले, भावकी येतील.
बाकी चटप आले.
झूम करून टाक.
अरे ही बाटली पुढं का नाही
नाही भावकीनं ऑब्जेक्शन घ्यावं आपल्यावर,
इकडे इकडे बॉटल इकडे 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 दे ना अक्षदा.
भावकीनं ऑब्जेक्शन घ्यावं आपल्यावर, आमचा व्हिडिओ काढले. और ये भाई साहब, ये भाई साहब बोट लेके भाग रहे. आणि हा कौस्तुभ वेल मासा, हा,
फोनवर पाणी
तुम्हाला दाखवू काय पाण्याच्या आतमध्ये कसा जातो?
वेल मासा. हा,
हे वासाडांना पावता येत
हे पाण्याच्या अशा आतमध्ये जातो ना, वेल मासा असा जातो, थोडासा बाहेर येतो, नंतर परत आतमध्ये जातो. हे इकडे बोटिंग चालू आहे, दाखव लाकूड.
हा बघ लाकूड
हा, हे लाकडावरती पोहायला लागलेले आहेत जॅक स्पॅरोचे टायटॅनिक.
सोड ना रे. अरे सोड ना तू, सोड पहिले, मला पाहू दे.
मला पण एकदा करू दे ना. हो तिथं काय दिसत
सोड ना.
तो आपला चष्मा घेऊन येतो का ना फोटो काढायला?
काय माहित नाही.
कोण गेला चष्मा आणायला? अण्णा.
की आलेली आहे.
इकडे इकडे इकडे.
ए आता ते मला लाकूड दे ना.
पाय वरती करतो, पाय वरती करतो.
लाकूड आला का?
अरे कुठे? अरे हा बसलाय एकदम टाटाला बसलाय. पुढे ना, पुढे जरा, पुढे ना.
याला बसू याला.
हे काय आहे इथे चालू आहे मग काय काय
आणि आम्ही आम्ही आपला आपला काय गावात आम्ही आम्ही कळसांबड्याच्या डॅम मध्ये पोहायला आलोय, मुंबईवर आलोय आणि आम्हाला
ए यांना वाचवतोय मी.
हा काय
या चार जणांना मी वाचवतो. माझा सत्कार केला पाहिजे, ते पण वीर वीरचक्र म्हणून.
Hello guys, hello guys, I am under the water.
कसं वाटतंय? फुल पब्लिक आपली, बघून घ्या भावकी.
ये ये इकडे इकडे.
पकडून ठेवा असा. त्याच्यात बघूया.
साईडला घे, या साईडला घे.
तर इथे ट्रेनिंग चालली आहे स्विमिंगची गाईस. आता आपले स्विमर दादा ट्रेनिंग घेतात. हे आपले ट्रेनिंग चालली आहे.
ट्रेनिंग चालू आहे आमची. भावकी, भावकीची व्हिडिओ.
जमा झालेली आहे.
सगळ्यांना इंट्रो द्या, इंट्रो.
इकडे बघा, इकडे.
सगळ्यांनी इंट्रो द्या, आपलं आपलं नाव सांगा.
नको, नाव कशाला पाहिजे?
तर आता इथे लागली आहे दहीहंडी.
थांबा ना इकडे, चला ना बाकीचे पण. कोसळली सर्वी. सीन मस्त होतं. पाऊस होईल आता थोडा. हा, चला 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 चला, निघायचं. चला चला चला, अण्णा बाहेर काढतोय सर्वांना. चला, टाइम झालेला आहे, टाइम संपलेला आहे तुमचा. एक तास गेलेला आहे आपला. आता एक तासाच्या नंतर फिरत आहे आपल्याला. चला, सगळे बाहेर निघतात. चला आता बाहेर चल. चला चला कौस्तुभ. फायनली आता सगळीकडे आलेले आहेत बाहेर. पाऊस आता मजबूत येणार आहे, भारी मजा येणार आहे. सगळे परत जे भिजलेत सुकण्यावर परत भिजणार. हे सगळे मगाचपासून भिजून आलेले आहेत, आंघोळी वगैरे केले आणि आता पावसामध्ये भिजतायत परत. यहाँ पे पार्टी चल रही है.
पाडी हो रही है.
हा बघ, हावरड बकासूर.